नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला सर्वात मोठा धक्का. मात्र दुसरीकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत होतोय एकामागून एक पक्षप्रवेश. चला तर पाहूयात काय आहे सविस्तर बातमी. उद्धव ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेंनी फोडली. शिंदेंसोबत अनेक खासदार, अनेक आमदार, नगरसेवक, अनेक पदाधिकारी हे शिंदेंसोबत गेले. शिंदेने या सर्वांना शब्द दिला, मी कोणालाही काही कमी पडू देणार नाही. मात्र आता झाले उलटेच. शिंदेसोबत असणारे काही आमदार नाराज आहेत. या बातम्या आपण रोज ऐकत आहोत आणि पाहतही आहोत. तर काही आमदारांना पालकमंत्री पद न भेटल्यामुळे अनेक आमदार हे नाराज आहेत. याचीच एक झलक काल शिंदेंच्या झालेल्या मेळाव्यातून दिसून आले. या मेळाव्यात एक नाही तर तब्बल 2 आमदार गैरहजर होते. बातमी पूर्ण ऐकण्या अगोदर आपण जर आपल्या न्यूज चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या जयंतीनिमित्त शिवोत्सवाचा कार्यक्रम काल मुंबईतील BKC ग्राउंडवर पार पडला. या मेळाव्यात शिंदेंच्या आमदारांची नाराजी स्पष्टपणे जाणवत होती. तानाजी सावंत यांचे आरोग्यमंत्रीपद हे होते, मात्र यंदावेळी त्यांना कोणतेही मंत्रिपद न दिल्यामुळे तानाजी सावंत नाराज होते. तर हीच नाराजी त्यांनी मेळाव्याला अनुपस्थित दाखवत दाखवून दिली आहे. यावेळी तानाजी सावंत पुढील काळात पुन्हा घरवापसी करणार की भाजपाच्या गोठ्यात जाणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. तर दुसरे आमदार हे अब्दुल सत्तार हे होते. हे देखील नाराज असून यांनी देखील काल या मेळाव्याला अनुपस्थिती लावली. एकंदरीतच काय तर अचानक 2 आमदारांनी शिंदेंना सोडचिठ्ठी देण्याची तयारी दर्शवली असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळत आहे. जर हे 2 आमदार ठाकरेंकडे न जाता भाजपाकडे गेले तर नक्कीच या आमदारांना भाजपा न्याय देईल आणि मंत्रिपदाची संधीही देतील आणि शिंदेंचा फडणवीस करेक्ट कार्यक्रम करतील. तर दुसरीकडे उद्धव ठाकरेंबद्दल असलेली सहानुभूती आणि ठाकरेंच्या शिवसेनेत होणाऱ्या प्रवेशावरून असे दिसून येतं की यंदा ठाकरेंचं वजन पुन्हा मुंबईत वाढत असून शिंदेंपेक्षा ठाकरे हे वरचढ असल्याचंही दिसून येत आहे.